अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था रायगड आणि लाईफ गिअर सेफ्टेक प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सहकार्यातून ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी आपत्कालीन मदत प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरात रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका, सेवक, कर्मचारी आणि रुग्णांनी सहभाग घेतला. एखादी आपत्कालीन परिस्थिती उद्भवली तर त्यानंतर हाती असलेल्या संसाधनांतून कशा प्रकारे परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येतं याचं प्रात्यक्षिक आणि विस्तृत असं मार्गदर्शन अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे गुरुनाथ साठेलकर, लाईफ गिअर सेफ्टेक प्रायव्हेट लिमिटेडचे पंकज बागुल आणि सौरभ घरत यांनी केलं. चौक ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर सविता कालेल यांनी पुढाकार घेतला आणि या शिबिराचं आयोजन केलं. रुग्णालयात उपलब्ध असलेली संसाधनं, आग प्रतिबंधक उपकरणं आणि साहित्य याचा वापर कसा आणि कोणत्या वेळी करावा याबाबत चित्रस्वरूपात माहिती दिली. कर्मचाऱ्यांकडून त्याची हाताळणी देखील करवून घेतली. शिबिराच्या शेवटी रुग्णालय परिसरात प्रत्यक्ष आग लावून त्यावर नियंत्रण आणण्याचे धडे कर्मचाऱ्यांना देण्यात आले. महाराष्ट्रात विविध ठिकाणी रुग्णालयात झालेले अपघात बघता रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना अशा प्रसंगात मदतकार्य करण्यासाठी योग्य प्रशिक्षण देणं आवश्यक आहे. असं असल्यानं आपण या शिबिरासाठी आग्रह धरल्याचं डॉक्टर सविता कालेल यांनी यावेळेस सांगितलं. विजय भोसले, अमित गुजरे आणि चौकट ग्रामपंचायतीचे सदस्य निखिल मालुसरे हे देखील या शिबिरात उपस्थित राहिले. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.